शासकीय आदिवासी मुलांचे वस्तीगृह शहादा येथे स्वच्छता व व्यसनमुक्तीवर मार्गदर्शन, बिरसा फायटर्सचे अभियान. शासकीय आदिवासी मुलांचे वस्तीगृह शहादा येथे बिरसा फायटर संघटनेकडून स्वच्छ व व्यसनमुक्त विद्यार्थी अभियान अंतर्गत दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. त्यानंतर वसतिगृहातील गृहपाल व विद्यार्थ्यांच्या हस्ते मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर स्वच्छतेची प्रतिज्ञा सामूहिकरित्या घेण्यात आली. विद्यार्थ्यांनी आपल्या वैयक्तिक स्वच्छतेबरोबरच सामूहिक स्वच्छता सुद्धा ठेवली पाहिजे. जेथे स्वच्छता असते तिथे आरोग्य वसते. म्हणून विद्यार्थ्यांनी आपले वसतिगृह, शाळा, कॉलेज, घर नेहमी स्वच्छ ठेवले पाहिजे. असे चांगले सवयी व स्वच्छतेचे महत्त्व या विषयावर सुशीलकुमार पावरा, राष्ट्रीय अध्यक्ष यांनी केले. शालेय विद्यार्थ्यांना हल्ली गुटखा खायची वाईट व्यसन लागले आहे. काही युवक हे दारूच्या आहारी जातात. या वाईट व्यसनांमुळे विद्यार्थी हा आपल्या आईवडिलांचा पैसा वाया घालवतात व आपले आयुष्य बर्बाद करतात. म्हणून शालेय जीवनात विद्यार्थ्यांना फक्त अभ्यासाचे व्यसन असावे. चांगली चांगली पुस्तके वाचावीत, आपले ज्ञान वाढवावे व आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करावे, असे व्यसनमुक्तीवर मार्गदर्शन करण तडवी, शिक्षक तथा सामाजिक कार्यकर्ता यांनी केले. विद्यार्थ्यांनी चांगल्या आरोग्यासाठी नियमितपणे व्यायाम करावा. गुटखा, तंबाखूजन्य पदार्थ, दारू यापासून दूर राहावे. दिवसरात्र अभ्यास करून नोकरीला लागावे. विद्यार्थ्यांचे भविष्य घडवण्यासाठीच मी लोणखेडा येथे विद्याश्रम अकॅडमी सुरू केली आहे. त्यांचा त्याचा विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा व आपले भविष्य उज्ज्वल करावे, असे आरोग्य व शिक्षणाचे महत्त्व या विषयावर दिनेश पावरा, संस्थापक, विद्याश्रम अकॅडमी लोणखेडा यांनी दिले. विद्यार्थी जीवनात विद्यार्थ्यांची एकता खूप महत्त्वाची आहे. म्हणून विद्यार्थ्यांनी संघटित राहावे, अशा शब्दात तुकाराम पावरा, विद्यार्थी लीडर यांनी विद्यार्थी परिषद संकल्पना विद्यार्थ्यांना समजावून सांगितली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वसतिगृहाचे गृहपाल आशिष बोहाटे व आभार प्रदर्शन गृहपाल रवी देसाई यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन गृहपाल अविनाश मोरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी वसतिगृहातील सर्व कर्मचाऱ्यांनी चांगले सहकार्य केले व विद्या.